तुम्ही तर आज चाललाय आम्ही एका Celebrity ला भेटायला, म्हणजे आमच्या गाडीचा Celebrity आणि मग गा- जाता जाता आम्हाला गाडीत एक सरप्राईज भेटला. <laughs> किती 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 मेहनतीने नाव लिहिते बघ.
आमच्या ब्लॉग लय लेट पडतात बरं.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज चाललाय आम्ही एका Celebrity ला भेटायला, म्हणजे आमच्या गाडीचा सेलिब्रिटीच आहे. हा, व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड आहे दादा, सफेद सोना.
वाईट बोल.
तर बरेच दिवसापासून मला जायचं, तर मी त्याची खूप मोठी फॅन आहे. अं, माहीत नाही का, अं, पहिले पण त्याच्या शर्ती बघितल्या आणि एक अट्रॅक्टिव्ह आहे, सो मला आवडतो आणि तो एकमेव व्हाईट गोल्ड मला आवडतो. आणि अं, माझ्याही गाई आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, म्हणून मला आवड आहे त्याची. तर आज बरेच दिवसांनी आता रिटायरमेंट झाली आहे, सो मी भेटायला जाणार आहे, कारण की परत नंतर कधी भेट होईल नाही होईल त्या सांगता येणार नाही.
इकडे इकडे. ओके ओके ओके, इकडे का?
आणि दिस ये ये किती जा रहा है आपण Celebrity को मिलने नाही. ए तिला ठेव ना यार, ते व्ह्यूज धरून ते लॉट काय. हा वन लव.
वन लव.
चले बाहेर, बाय कर बेटा, बाय बेटा, बाय पन्या,
बाय कर, बाय कर.
बाय बाय. चल ए जा, तिकीट खपलं तुमचं, जा तिकडे घरी. ए होई ना बात, मरणाची ट्रॉफिक होती मरणाची. अँब्युलन्सच्या मागं काम काढलं आम्ही, काय कसा नाही तर अजून दोन घंटे काय इथून आलो नसतो. इसको बोलते बैल. कसा रुबाबदार, कसा ओशीण बघ त्याचा, आयला लोकांचे ओशीण खाली टेकले त्याचा बघ. देख रहा है मेरे को तू घूर के, ऐसा नहीं करने का बेटा. अ पांडे, आईची इच्छा पुरी झालेली आहे सोन्या बैलाला बघून. ए, मीनीच नव्हता बघला एवढ्या वर्ष. आयला लांब जायचं का आता? कुठं तिथं?
तिकडे तिकडे जा कोपऱ्याला, तिथे कोपऱ्याला जातो उभी.
इथं राहू का भाई? मारू नको, पहिले सांगतो. काही केला नाही तुला मी अजून. कसा सोडला बघ त्याला, बघ कसा.
मोकळा.
हे मुंडी बी त्याची हलवून दिली नाही तुम्ही लोक नाही ना. आता आता आता
नाही जाऊ जाऊन दाखव आता. आता
जखम झाले दिसतं पायाला, एवढी जखम झाली त्याच्या. हा तरी पंधरा सोळा वर्ष झालाय, म्हणजे माणसाच्या हिशोबाने साठ पासष्ट.
साठ पासष्ट.
म्हातारपणाने मी एवढं काम करू शकतो, आपली माणसं थकली.
काम करू शकतो आपली माणसं पन्नासला दिवस
बघ कसा सफेद दिसत, सफेद व्हाईट गोल्ड आहे आम्हाला, व्हाईट गोल्ड.
दुसरा काय असं ही काळपट दिसते ना, दूध बंद असल्यामुळे ताई का नाही.
हा
तुम्ही आता ये दूध चालू असलं ना पूर्ण वाईट दिसतं, दुधागत दिसतं, दुधागत दिसतं.
हा White gold, white gold. तर आमचं Celebrity आहे व्हाईट गोल्ड.
काय बघा.
कसा भारी दिसतो. हे कधी एक तारखेला का?
नाही, पहिलं काढलं.
हा, व्हाईट गोल्ड आहे आमचा. बऱ्याच दिवसापासून ख्वाहिश होती याला भेटायची, फायनली भेटलो. सोन्या, ए सोन्या. तर गाईज आता आम्ही चाललोय, फायनली आमची भेट झाली आहे. कसं वाटतंय पुणेकर? चला चल Rohit bye, Rohit bye bye bye, Sonya bye. Sonya बा खाता आता. पांडे चल एक फोटो खींच, चल पांडे.
बिझी.
कसे आहेत पांडे बिजे? चल ना बेटा, क्या कर रहा है पांडे तू? चाइनीज खा रहा है पांडे तू?
अंधे पांडे को.
पांडे को खान दे क्या? ऐसा कैसा पांडे तू मेरा
सनी भाई.
सनी भाई. कोण पन्नास पन्नास नंबर वाला कोण? जयेश पाटील सोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबर वाला. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललोय अं, हर्षच्या बर्थडे पार्टीला. <laughs> हा, हर्षच्या बर्थडे पार्टीला चाललोय आणि इथे आयुष पण आहे. हर्ष कुठे चाललोय आपण? हर्ष कुठे?
गाडी जाईल तिकडे जायचं.
गाडी जाईल तिथे. ॲज युजल आमचं तसंच आहे, गाडी जाईल तिथे जायचं. पण आज थोडाफार प्लॅन्स करून चाललो आम्ही. कुठे कुठे चाललोय ते तुम्हाला समजेलच लवकर. मी आता पहिले तयारी करून.
घरी टाइम नव्हता मेकअप करायला, तर गाडीत करते.
घरी टाइम नव्हता, टाइम होता बट जायचं लवकर होतं आणि गाडीत काही काम नव्हतं. मला माहिती इथे मस्त निवांत मेकअप करेन मी. केला कसला काम आहे रे याचा. दोन्ही साईडला दात दिले ते
भाई दोन्ही साईडचा कंगवा आहे तो, टू इन वन.
दात कामाचे नाही.
तसं भेटणार बी नाही तुला काय कंगवा.
मग तू कंगवा लिपस्टिक पावडर ठेवून काय करते?
मग तुमच्यासारखं हिरोईन येताना मेकअप करायला.
हा बरोबर आहे.
अरे हा कसा पे.
हा मग बरोबर आहे. आता उद्या आयटमला घेऊन गेलो, मग तिला लागला काय पटकन का नाही आणायचा.
Okay okay, I can understand your thing, I can understand.
ही पण निरा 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 पुरा जेव थांब.
हा नीरा बे,
सापडला इथं निरा.
नाही पुढं पुढं पुढं
नीरा पाहिजे होता मला, नीरा पुढं का?
ती पुढे जाऊन चल.
पुढं आहे तुझा आहे मराठी चालेल. तिला दे तिला दे तिला दे पहिला.
भेटला इथं निरा.
नाही नाही, मला नाही, तर मी काम
हा, घे लवकर पग.
घे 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 पी पटपट.
काम करतोय अरे मी.
घे.
जो मेकअप आटप.
चला
हो अजून एक. हे घे ग,
एकच सेकंड, एकच सेकंड,
लवकर घे.
जर लवकर
एकच एकच सेकंड.
सांडल बघ, सांडल बघ.
चेस कर.
शेस सव्वा ना.
ओके झाला मस्त निरा पिलाय. अजून प्यायचं का चार वेळा थांबून थांबून?
नाही बस बस, आता काय नाही, दोन वेळा पिला आता बस झाला, बस खुश झालं, मन तृप्त झालं माझं.
हा
उपासाला चालते ना?
मग काय तुझं कुठला उपास आता?
चेस केला ना आपण म्हणून.
तृप्त झालं मन.
नमस्कार, झालं वाटतं आजपासून.
जेवायला
हर्षचा इंटरव्ह्यू काय इंटरव्ह्यू देणार काय तो
बघू आता काय इच्छित प्रश्न उत्तरांचे.
इच्छित प्रश्न.
हा
मग तुम्ही किती कोंबडे खाता, किती बकरेचा मानपान आहे?
नाही, I am pure vegetarian, so त्याच्यामुळे
Pure vegetarian. आणि आयशा तुम्ही मुळशी पॅटर्न झोपायला आलेत का इथं? मुळशी पॅटर्न अबकी बार चारसो वर झोपायला आले इथे, मुळशी पॅटर्न झोपायला आले बघ.
आपकी बार चारसो पार.
कसं कसं होतंय?
काय नाही, निवांत झोपायचं. कशाला
एसी भेटली आहे शेटला, बसला गडगडीत.
कशाला व्हायचं काय फुकट.
कशाला वैतागायचं. तर अमन गेलाय जेवायला, येतोय थोड्याच वेळात आणि मग सुरू
थोबार तर दाखव ऐसा.
दिसल्यावर या अमन गेलाय जेवायला आणि येतोय थोड्याच वेळात.
हा
आणि हे मला घ्यायचंय. तर आणि आई आहे, रोज आलो का जेवायला बनवते आम्हाला, आज आम्ही जेवलो नाही का हऱ्या होता नाही, पण रोज बनवते तुझ्याला.
तुझी सनद घे.
मला माहित नव्हतं मालकरी आहे, पण मालकरी असं सुद्धा आम्हाला नॉनव्हेज बनवणं म्हणजे मोठी गोष्ट आहे ना. ए अमन आले पाकवाला आलेला आहे, आले पाक, अरे आले पाकवाला आला आले पाक.
आले पकवाला आईस कांडी आईस आले पाक आले पाक.
अरे बरे अरे अरे कसं दिसतच तसंच आता अलिबागवाला.
जगामध्ये पागल झाले.
आता बरं पोरं
निघालो इकडून एवढ्या उन्हाचं, जाम गरमी.
आता चाललो, आता दुसरीकडे चाललो तुला.
एसी मध्ये काय वाटलं ना, झोप येत होती, थंडी बिंडी वाजत होती.
आता लय लय बेकार वाटतंय.
आता गरमी.
चला गाईज, बाय बाय.
चलो गाईज बाय, चल बाय.
बाय बाय.
केस का बोला पैसे नाही.
चला
आवरा आई कसं आहे, कधी आला? अजून टाइम झाला होता तिथं आता. चल bye
चला bye bye.
चला Bye, thank you आल्याबद्दल.
bye Aman. Yes yes thank you so much. पाडू तुझे चांगला केक.
चांगलं आहे टेस्ट, टेस्ट चांगला आहे.
अरे एवढा एवढं गाव हिंडून केक शोधलाय तुम्ही आणि तू बोलता आता मला चांगला केक आहे का? हा कसं होत होतं तुला?
अरे नाही, कुठून आलोय आपण?
कुठून आलंय केक? भेटणं मुश्किल वाटत होतं, बऱ्याच ठिकाणी फिरलो पण नव्हतं भेटत, पण आता भेटलं. काय सोच सोच रे काय युपी लावतो का रे?
बॉब
काय लावतो? UPin, black pin, bob pin, bob pin.
Bob pin Bob Invisible टाकूया आपण.
विराजनी हे शिकवले बॉब पिन, तुला विराजनी बॉब पिन शिकवले?
इन इनविजिबल पेटीएम करूया आपण.
कर दो.
पेटीएम करो. चले लिहिते अजून.
सूर्या बिर्या गावच्या.
कोणची मटर करायचे? किती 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 मेहनतीने नाव लिहिते बघ, किती मेहनतीने.
आमच्या ब्लॉग लय लेट पडतात बरं.
एवढी मेहनत मी केली असतं तर कुठे कुठे असतं.
पायल पाटील लक्ष ठेव
लक्ष ठेव,
अक्षर बघ एवढा भारी.
तुझ्यावरती एवढं तुझ्यासाठी इथं
मेहनत घेत चालले बिचारा.
काय बोलत ते?
काय बोल, काय बोल, बोल बोला बघू, लिहिला का बघू.
नाही नाही सर थांब जरा.
येतं का तुला लिहिता?
अरे कलाकार
अयो केवढा भारी लिहिलंय त्यांनी. आई शपथ, कसला एक नंबर.
एक नंबर.
बघ एवढा अभ्यास मी केला असता तर कुठच्या कुठे पोहोचलो असतो. भारी भारी. बघ अरे शिक.
शिकलं.
गे रायटर ठेवायचा का आपल्याला प्रोडक्शनला? अरे
चालेल चालेल. हे बघा, क खा ग
बघ केवढं, आई शपथ,
आई दोन हजार चोवीस
एकदम भारी आहे.
एकदम भारी.
दोन हजार आणि चोवीस इथं लिहू शकतो का आपण? दोन हजार
काय करायचं कर. कचरा होल, कचरा होल, कचरा होल, थांब जरा, कचरा होल, कचरा होल, कचरा होल.
नको जाऊ शकतो. ते आम्ही समजून घेऊ. दोन हजार चोवीस
इज्जतचा पागल काय लागला?
हा केक
हा असं असं ठीक आहे. नको
दोन हजार चोवीस इथं
हा लिहिली ते बघ बघ बघ.
आता दिसंबर
काय ते तो काय
हऱ्या बघ, हऱ्या आर्ट डायरेक्टर पण येतो, आर्ट डायरेक्टर पण आहे.
त्याचं काम आहे तो
शिक जरा त्याच्याकडून.
केकवाला. ते क- शिकलाय तो केक कसं बनवायचं काय ते आपल्याला थोडी जमणार आहे. आपण फक्त डोळे काढायचं काम करतो मग ते ना.
डोळे काढायचे काम करतो.
काढा व्हिडिओ काढा काढायला बोलतात.
बघ कसा भारी केला.
बाई, केक घ्यायचा असेल ना तर उरण उरण मध्ये आल्यावर
आर्ट आणि आर्टिस्ट,
आर्ट आणि आर्टिस्ट
इथंच या.
आर्ट आणि आर्टिस्ट. आता आम्ही चाललो होतो इथे केक गेलाय.
इकडं केक घ्यायला या तुम्ही.
अख्खा उरण शोधायला केक कुठे भेटला नाही, इथे भेटला.
कुठं नाही, इथं इथं भेटला.
पण मनाची
काय गावाचं नाव आहे?
बोकडविरा.
बोकरवेड्याला. हा, बोकरवेड्याला या केक घ्यायला.
माझ्या तो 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 बी मला बोलता येत नाही.
केक शॉप बोकरवेडा.
चला चला.
चला ये एकदम मस्त. नाही बघ काय लिहिलंय
काय बोलते ना?
बघ.
व्हेरी गुड, भारी.
अरे
Congratulations and Celebrations.
congratulation and celebration. पुढं बस
बस काय ना आपल्याला येत नाही तेवढं.
आवडा तर
मांजरे.
माझे.
माजरी येत माजरी येत त्या.
Congratulation Payal.
Thank you.
Family.
मम्मीचा मम्मीचा कॅमेरा, मम्मीचा कॅमेरा बघ.
अशी पुढे जात जा.
Thank you.
धर.
ए ये बाबू.
ए मावशी धर.
हुशार
Thank you.
जास्ती खाऊ नको पाहिजे, बारीक होशील.
झाली ती बारीक नाही, डायरेक्ट बोलते नाही बोल.
नका लावू.
जाऊ दे, अशी अ- असा गोलू मोलू टेडी बेड असाच चांगला दिसतो माझा. बारीक झाला ना चांगला दिसतो.
काय
ठेव हात धुऊ देत मला. Bye bye bye. चलते का वस्तीला?
तिला बघून पहिला हसायलाच येत. चल कसा असं
तेव्हा दिवेश भाऊ आलं.
आता तू चालली फिरायला, चल बाय.
बाय.
हे कुठे गेला तो? तर गाईज आताच पायलकडनं जाऊन आलो. अं, म्हणजे पायलसाठी सरप्राईज द्यायचं होतं, खूप मोठं द्यायचं होतं, पण आता टाइम वेळ कमी असल्यामुळे आता मी केक कापून आलो. आणि मग गा- जाता जाता आम्हाला गाडीत एक सरप्राईज भेटला. कुठला सरप्राईज रे? अरे हा फोन आला ना तुला.
फोन आला ना तुला?
तर मी झाले मावशी, mohiniला झाली आहे मुलगी. आता चालले मी बघायला आणि बघू आता कशी झाली. आता आमच्यासारखी डान्सर होल वाटतं. <laughs> एक डान्सरला पार्टनर भेटला बाई आम्हाला.
डान्सर नको, ऍक्टर बनवा आता. ऍक्टर डान्सर वेगळा, मग ऍक्टर <laughs> म्हणून तर ऍक्टर.
ऍक्टर डान्सर एकच झाला. ऍक्टर का mohini कमी ऍक्टर आहे, <laughs> ते डबलच ऍक्टर होईल. आला आला फोन आला फोन आला फोन आला, फोन उचलतोय.
mohiniची वारी ऍक्टर होईल ती.
बोल नानी, मावशी झाली का? आ, बाबा पावणे चार किलो.
बापरे.
आलो आलो आलो, थांब, पायलचा फोन आलाय. तर काय तर मी आलो इथं mohiniला बघायला. लवकरच गुड न्यूज भेटली आहे, म्हणजे मी आता बघते, तुम्हाला सांगेन की मी काय झालंय काय नाही. तर आज तर रिव्हील होणार नाही, पण ब्लॉग मध्ये तर तुम्हाला कळेल. गाईज आम्ही आलोय आमच्या पेशंटकडे. कसं वाटतंय mohini? एक मेंबर ऍड झालाय, आता पेमेंट डबल ना.
माझे बाबू आले.
बाबू बाबू आम्ही दाखवू तुम्हाला थोड्या दिवसात, आता लगेच नाही. नानी कसं वाटतंय?
लाय भारी भारी आजी झालो.
भारी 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 भारी. आजी झाली, ही पणजी झाली,
म्हणजे
ही म- एक ही पण आजी झाली. सगळ्या आज्या झाल्या. ए एवढ्या यंग यंग आज्या, एवढी जवान पणजी, मी ही छोटी मावशी, मी पण मावशी झालो.
खुश आम्ही, जाम खुश आहे.
खुश खुश राज खुश. दाखवू आम्ही पोरी तुम्हाला थोड्या दिवसात.
मग काय, बारशाला रिव्हील करू.
mohini point two. Guys आमच्याकडे बघा, तर गाईज आमच्याकडे आणले चिंबोऱ्या, केवढ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या. ही चिंबोरी बघ केवढे. हा हा एक खेकड्याचे डर लागताय रे मेरे को. ये देख, कसली मोठी आहे बा. एवढे स्वस्त आणले, एवढे स्वस्त चिंबोरे बघा. आणि माऊली आमची खाणार चिंबोरे. कसा भारी चिंबोरे आवडतो तुला बाबू? कधी खाल्ला तुम्ही? एक आता एक टाइम बी जेवत नाही आणि सांगते आता. काय खोटी आहे ना, एक नंबरचा खोटा काम तुला जमतं. हा?
पाण्याचा ग्लास दे.
हा? कधी कधी चिंबोऱ्या खाल्या? कधी चिंबोऱ्या खाल्या? कधी चिंबोऱ्या खाल्या? इकडं कधी कधी चिंबोऱ्या खाल्या?
काय बाबू, पहिले सांगते काय आहे?
काय काय ते कोणी आणले? बाबाने आणले. कशी नसते बाबू चिंबोरी? टांगळा टाका, ढंगाळा टाका, असं दाखव. तर या चिंबोऱ्या आणल्यात आज, तर अं, बघू. आणि आज आम्ही mohini आत्याला बघायला गेलेलो. बाबू झालाय ना, बाबू झालाय ना mohini आत्याला. कशा बाबू त्याचा? बाबू कशा?
अरे इकडे ना.
तू नाही आली मग तुला परवा घेऊन जातो. मी गेलतो ना, मग परवा घेऊन जातो, तुला कॉल करून देतो नंतर, ठीक आहे? आता सांग, मी परवा बघायला जाणार mohini आत्याच्या बाबूला आम्ही.
तू पण ये ना. नाही चावत चिंबोरी. आपण गाववाले, आपल्या चिंबोऱ्या चावत नाही, आपण लोकांना चावतो. समजलं? हा, लक्षात ठेवायचं लहानपणापासून. आपल्याला कोणी चावत नाही, आपण लोकांना चावतो आपल्या मागं लागल्यावर. समजलं? उतर नको, उतर नको. तर चला गाईस, बघूया. Bye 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 bye.